नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
निसर्गाची किमया. तळोदा बोरद मार्गावर अवतरला हिरवा नंदनवन. प्रवाशांची पावले खिळताहेत या अर्ध्या एकरात. नमस्कार. माणूस जेव्हा निसर्गाच्या सानिध्यात जातो तेव्हा त्याचे मन प्रसन्न होतेच, पण निसर्ग जेव्हा स्वतःचे सौंदर्य लेऊन एखाद्या छोट्याशा जमिनीच्या तुकड्यावर अवतरतो तेव्हा तो प्रत्येकाचे लक्ष वेधून घेतो. असाच काहीसा अनुभव सध्या तळोदा ते बोरद दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांना येत आहे. मोड गावाजवळ असलेल्या अवघ्या अर्ध्या एकराच्या क्षेत्राने सध्या आपल्या अफाट सौंदर्याने सर्वांना भुरळ घातली आहे. या छोट्याशा भूखंडात निसर्ग आणि मानवी कष्टाचा सुरेख संगम पाहायला मिळतो. या क्षेत्रात जवळपास 20 ते 25 आंब्याची डौलदार झाडे डोलत असून त्यांच्याच सावलीत गव्हाची पेरणी करण्यात आली आहे. एका बाजूला फळांचा राजा मानल्या जाणाऱ्या आंब्याची कोवळी झाडे आणि दुसऱ्या बाजूला जमिनीवर पसरलेला गव्हाचा हिरवागार शालू असे हे दृश्य जणू एखाद्या जिवंत चित्रासारखे भासते. सकाळच्या प्रहरी निसर्गाचे हे रूप अधिकच खुलून दिसते. सूर्य जेव्हा उत्तर दिशेला आपले तोंड वळतो तेव्हा त्याची कोवळी सुवर्णकिरणे थेट गव्हाच्या पिकावर आणि आंब्याच्या पानांवर पडतात. या प्रकाशामुळे गहू आणि आंब्याची झाडे चकाकू लागतात. पानांवर साचलेले दवबिंदू हिऱ्याप्रमाणे चमकतात, ज्यामुळे या संपूर्ण क्षेत्राला एक वेगळीच झळाळी प्राप्त होते. निसर्गाचा हा गोल्डन our पाहण्यासाठी प्रवाशांची नजर नकळत त्या शेताकडे वळते. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना या हिरवळीचा मोह आवरत नाही. गाडीच्या वेगापेक्षा या निसर्ग सौंदर्याची ओढ जास्त प्रभावी ठरत आहे. या ठिकाणी किमान 5 मिनिटे तरी शांत बसावे अशी भावना प्रत्येक प्रवाशाच्या मनात निर्माण होत आहे. ही हिरवळ केवळ डोळ्यांना थंडावा देत नाही, तर मनातील थकवा दूर करून एक नवी ऊर्जा प्रदान करते. थोडक्यात सांगायचे तर हे अर्ध्या एकराचे क्षेत्र म्हणजे मूर्ती लहान पण कीर्ती महान या उक्तीचे जिवंत उदाहरण आहे. धावपळीच्या जीवनात निसर्गाशी नाते जोडणारे हे छोटेसे नंदनवन सध्या या मार्गावरील आकर्षणाचे मुख्य केंद्र ठरले आहे. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक दीपक गोसावी, तळोदा.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.